आज मंगळवार 13 फेब्रुवारी 2024. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य भाकरी घ्यावयास विसरले होते आणि मचव्यात त्यांच्याजवळ एकच भाकर होती. मग येशूने त्यास निक्षून सांगितले, सांभाळा, परुश्यांचे खमीर आणि हेरोदाचे खमीर याविषयी जपून राहा. तेव्हा आपल्याजवळ भाकरी नाहीत अशी ते आपसात चर्चा करू लागले. हे जाणून येशू त्यास म्हणाला, तुमच्याजवळ भाकरी नाहीत ह्याविषयी चर्चा का करता? तुम्ही अजून ध्यानात आणत नाही आणि समजतही नाही काय? तुमचे अंतःकरण कठीण झाले आहे काय? डोळे असून तुम्हाला दिसत नाही काय? कान असून तुम्हाला ऐकू येत नाही काय? तुम्हाला आठवत नाही काय? मी 5000 लोकांना 5 भाकरी मोडून वाटून दिल्या तेव्हा तुम्ही तुकड्याच्या किती टोपल्या भरून घेतल्या? ते त्याला म्हणाले, 12. तसेच 4000साठी 7 भाकरी मोडल्या तेव्हा तुम्ही किती पाट्या तुकड्या भरून घेतल्या? ते म्हणाले, 7. तेव्हा तो त्यास म्हणाला, अजून तुम्हाला समजत नाही काय? चिंतन. प्रभू येशूचे शिष्य मचव्यात जाताना आपल्याबरोबर भाकरी घेण्यासाठी विसरले आणि आपल्याकडे फक्त एकच भाकरी आहे ह्याची चिंता त्यांना सतावू लागली. या अगोदर प्रभू येशूने त्यांच्यासमोर अन्नाचे 2 मोठे चमत्कार केले होते, तरी शिष्य परमेश्वराचे सामर्थ्य ओळखण्यास अपात्र ठरतात. म्हणून प्रभू येशू त्यांच्या अविश्वासाबद्दल आणि असमंजसपणाबद्दल त्यांना दोष देतो. प्रभू येशू स्वतः त्यांना या अन्नाच्या चमत्काराबद्दल आणि दोन्ही वेळेला उरलेल्या भाकरीच्या किती टोपल्या त्यांनी गोळा केल्या होत्या ह्याची आठवण करून देतो. भाकरीचा चमत्कार करणारा परमेश्वर त्यांच्या बरोबर आहे ह्याचा शिष्यांना विसर पडतो. आपण देखील शिष्यांप्रमाणे वागतो का? परमेश्वराने आपल्यासाठी काय केले आहे याचा आपणास विसर पडतो का? या जगातील आपल्या गरजा, समस्या आणि चिंता यामध्ये आपण सहज गुंतून जाऊन आपल्या जीवनातील परमेश्वराच्या अस्तित्वाचा आपणास विसर पडला आहे का? परमेश्वर आपणास कधीही विसरत नाही, कारण तो सतत आपल्याबरोबर आहे.